तर आता आम्ही आलोय गावामध्ये आणि आले आले पाणीपुरीची ऑर्डर दिली आहे.
तू नाही खायची.
तुला काय खायचंय?
आजारी पडत आहे. तू बळच नको खायचं जाऊ.
तू नको घेऊ.
ते सगळ्याची माझी आहे आणि तो काही नाही याच्यात. तू तिकडे पाय बाबा.
रगडा मला पण खायचा बस, एवढी पाणीपुरी खाऊन झाले हो.
मग दोन सांग ना तिकडं, एकच सांगेल माझ्या पुरतं.
थांबा ना. एवढं तर संपू दे आधी, मग खाऊ. ए, आपल्याला ताप आला होता, दवाखान्यात नेलं.
ती माई मावशीची आणि माझा रागडा आहे आणि आजीच आहे.
जाय, तुला काय
सांग.
बोला ना.
आणि आलो मिरच्या तोडायला. ते गवतावले बाई ना, मस्त आहे असं कापून कुपून मध्ये कोंबून ठेवलं.
बाई गवत काढायला लावलं होतं, तिने मिरच्या कापून द्या. वरून याच्यात बांधून, गोठुड्यात बांधून ठेवलं, घरी जाऊन निसायच्या होत्या काय ना.
चांगले झाड आहे, काय कापायचं?
हा ना, किती भारी टवटवीत झाड आहे.
आता परत त्याला फुलं आले असते, गच भरेल झाड.
हे पाहिलं आजी याच्यात किती हे मी एवढे तोडले.
हे बघ, एवढे मिरची.
तर आहे ना, आता संध्याकाळचे 8:30 वाजले आणि आजीने बनवले आज, म्हणजे माझ्या मम्मीने बनवलंय आळूच्या पानाच्या वड्या आणि मस्त असे तळून घेऊ राहिली, कारण अनुष्काला खूप जास्त आवडते.
कोथिंबीरीच्या
आणि ताजे ताजे पान आणले आम्ही
आणि अनुष्का कशी झाले, कशी झाले?
गरम गरम खाल्ली तिने, तोंड भाजलं ना. कसं आहे मग?
कुरकुरीत.
छान आहे का? चपाती बनवली, अजून अंड्याची पोळी बनवायची आहे. आणि आज आम्ही मिरच्या तोडायला गेलो होतो वावरात, एवढ्या मिरच्या तोडून आणले. हे पातेलं मी तोडून आणलंय, हे मम्मीने आणि अश्विनीने तोडले. एवढं पूर्ण मी एकट्याने तोडले.
सुरेखा म्हणते, सपना आणि प्रियांका नाही तर मला करमत नाही. सगळे असल्यावर.
सगळे असल्या खूप मज्जा यायची. करमायला आता पण करमत, पण सगळे असल्या का लय मज्जा यायची.
लय मजा येते खरंच. आहे ना?
मी पहिल्यांदाच त्या दोघी नसताना आलेली ना.
हा बाई,
काही पण. हा, आज दोघी सोबत हा म्हणलो.
आहे का?
बाबा आले. बाबा आले का? बाबा आज लवकर आले. बाबांना म्हणलं आज लवकर या जेवायला. अजून गाडीत लावून राहिले. तुला कुठून दिसले आलेले?
अनुष्का म्हणते, वडे एकच नंबर झाले.
मस्त झाले. वासच किती भारी राहिलं, मस्त कुरकुरीत तळलंय ना.
आहे ना मग.
असं नको आता, गरम गरम लय नाही जीभ भाजत नाही. मला ना दुपारी पाणीपुरी खाल्ली ना, त्याच्यामुळे भूकच नाही.
रगडा तो खपतच नाही.
हा, रगडा मला खपना.
त्या दिवशी आम्ही दोघांनी घेतला होता.
इथं आल्यापासून मजा झाली ना अनुष्का, रोज काही ना काही चालू आहे.
गावात गेलं तर आम्ही तर ते हे पण
नूडल्स लय खायचो, पण आता पाणीपुरी आले.
आता संपल्या सुट्ट्या, आता परत सुट्ट्या चालू झाल्या का मग?
दिवाळीच्या टायमाला आता.
आता सुट्ट्या संपल्या आणू झालं चालू ड्युट्या.
सुट्ट्यांमध्ये मी नूडल्स खाते आणि
मला लवकर उठावं लागन, अनुष्काला लवकर उठावं लागन.
सुट्ट्यांमध्ये नूडल्स खाते आणि शाळेमध्ये
पप्पा आले आज लवकर. पप्पा आज कसं काय?
लवकर काय, पुरा आठवडाच गेला लवकर मध्ये.
मॅगी.
हा का?
मग काय धंदा?
मला वाटलं मी आल्यामुळं लवकर येईल काय जेवायला आज.
तिकडे धंदे बुडाच्या लोक ट्रॅफिक वाढले का?
काय आहे संध्याकाळी धंदे? संध्याकाळी काय धंदे? आता मेसेज आला माहितीये का?
काय?
पुढील 3 तासात वादळी वाऱ्यासोबत
50 60 प्रति तास वारंवार.
प्रति तास वारं वाहणार आहे आणि विजा वाहणार आहे राज्यात काही जिल्ह्यात.
येईन तवा येईन.
राज्यात काय
उद्यापासून नाही, 15 तारखेच्या पुढे.
आम्हाला मेसेज येतो, म्हणजे मी नाही राहणार आहे, एसटी बिस्टीने घेऊन सोडायला.
मेसेज येईल घेऊन सोडायला एवढं बाबाला 3-3 सीटा नाही जमती. आपण पुण्याला असेल गावनी जाऊ, नाही तर कोपरगाव पुण्यात जाऊ.
तू लासलगाव बस. तू आली का? मी येत होते ना आज.
येतो. तू आली का म्हणजे? बाबा आजारी होते म्हणून घ्यायला आले मी.
काय?
बाबा पाय दुखतोय, विचार बाबाला.
यस.
माझ्या पप्पाला बोलव, मी
पप्पा नाही येणार इथे?
हा.
जाऊ शकतो.
मग तू तुझ्या पप्पांना बोलू शकते फोन करून.
ईद पप्पा नाही येणार का?
15 तारखेपर्यंत त्यांना ड्युटी,
मला समुद्राला जायचंय.
हा.
16 तारखेला त्यांना इकडं दे ड्युटी आहे. रिपोर्ट कर.
16 तारखेला मला स्कूल आहे.
एक काम कर.
तुला स्कूल आहे माहिती आहे. 15 तारखेपर्यंत पप्पाला ड्युटी, 16 तारखेला रिपोर्ट करायला यावं लागेल संगमनेरला. समजलं का?
काय येते हाताला धरते.
माझ्या याला जेवढे फळ येते तेवढे ती घेऊन जाणार.
उचल.
काय ते नेऊ लागले तुम्हाला?
उचल तुझं.
तुमचं तुमचं नेऊ लागले, ते घेऊ लागल मग माझं भाग.
धर, फळ तुला आले का फळ? तुला कळ्या कळ्या तुला देईन खायला आवड.
काय काय एक आली पालखी नसेल ना.
धर नाही हा.
बेडूक राहतात छोटे छोटे.
दे, दे. मुंग्या मुंग्या मुंग्या.
मुंग्या मुंग्या मुंग्या.
अटॅक, टेररिक टेररिक अटॅक.
हो, येऊ राहिला हो.
तिथं नाही मोडायचं म्हणून हा पाय मोडा. कुठे घ्यायचं?
यो पाय सोडलं.
ओके, टास्क is complete.
एवढंच नाही, कमरा एवढे खड्डे झाले. अरे आणू.
खंदायचे ना हाताने.
सोपच नाही, लई एक तास लागन एक खंडा काढायला.
कस काय?
काय बोला ती हाताने खड्डे आपल्याला
किती खालचं आहे ते.
ते पावड्याने
2 दिवस झाले एवढे.
पावड्याने लोक 2 दिवस ते काय सोपे ते दगड पाय केवढा उचकावले.
भले भले दगड राहते त्याच्यात, ते दगड पाहिले केवढे पाहिले. ते लय खड्डे नका ठेवू, बापातच खड्डे ठेव.
हा? नाही नाही, ते बुजतच चालायचे नंतर आळे बारीक ते केवढे होते आंब्यांचे राहिले का तरी आळे.
काढ माझ्या हाताने.
मला उचलतं ते झाड, मम्मीला नाही उचलत.
घ्या ना, सगळ्यांच्या हात लावा ना.
सरळ आहे का बाबा?
विरुड्या मागं बाई बाबड्या.
सरळ सेंटर आहे.
हाय हाय, हा ना पावडर.
आता
ते पावडर घे. धरून राहा.
धरलंय. आखी कॅरी बॅग काढून टाकायला पाहिजे होती, मा मत होत.
ती माती त्याला काढायलाच लागत.
अरे अरे, पाय ना दगड.
ए दिदा, पुढे नको जाऊ. काका
झाडं लावलेलं भारी दिसत ना एकदम एक लाईन तशी. काय करताय का पप्पा? काय करताय पप्पा?
चला.
किती भारी वाटत ना वरती आल्यावर. आपण आलोच नाही किती दिवसाचं वर. एवढं भारी आहे, पण येते नाही आपण वर.
आमचं पण घे वीरूचं मग. वीरू कसं वाटतं? कसं वाटतं वीरू?
ते खाली सोडून डोर बंद कर.
वरती कशी वाटत? वरती कशी वाटतं वीरू?
ते खाली सोडत. तर आता आहे ना आम्ही संध्याकाळचे 6:30 वाजता आहे ना वरती आलोय फिरायला.
वरती आलो फिरायला. हाय ना वीरू, आपण वरती फिरायला आलो ना.
वीरूला जरा खाली वा फिरून फिरून कंटाळा आलाय ना वीरू, है ना वीरू?
हा.
आणि वीराला आहे ना 2-3 दिवस खूप ताप आला होता, आज जरा बरं वाटतंय तिला.
हा ना, खूप तापलं होतं लेकरू. लेकरू म्हणजे लय तापलं होतं.
आणि खूप मस्त वातावरण झालंय म्हणून म्हणलं चला वरती जाऊन येऊ.
हाय ना बाबू, तापलं होतं ना तू? हा हा.
हा हा, लय भारी वाटतंय ना. मी ना प्रत्येक वेळेस आले की वरती येतच नाही कधीच, मला वरती यायलाच भेटत नाही, म्हणजे टाइम भेटत, टाइम राहतो पण मला आहे ना कंटाळा येतो.
कंटाळा येतो, कंटाळा येतो, कंटाळा येतो.
हा, इकडं भारी वाटतं वरती पाहिलं असं मस्त.
आपण येतेच नाही असं या टायमाला यायला पाहिजे.
हा ना, काढते म्हणा.
पाय दीदी मावशीचा फोन आला का? पाय बरं, पाय बरं, बोल बरं दीदी मावशी सोबत बोल, बोल दीदी मावशी सोबत बोल बोल बोल.
आला का दीदी मावशीचा फोन? बोल बर दीदी मावशी सोबत. तुला मावशी सोबत बोलायला आवडतं का? अगो बाई, अगो बाई, अगो बाई, अगो बाई, लय हो, मेरे को दे, मेरे को दे.
माग पळ.
आता पडला.
फसवी ती मावशीला.
फसवी ती मला. माझा मोबाईल आहे ना, फसवती ना. असं कानाला लाव. मावशीच फोन आला का?
मावशीच फोन आला पाय. हॅलो
कोणाचा फोन आहे ग? फोन कोणाचा आहे?
हॅलो
मामाचा आहे? मामाचा फोन आहे.
हॅलो म्हण, हॅलो.
काय हो, काय काय
तू बाजूला हो.
सरक म्हणते ती तुला.
सरकू? कुठे जाऊ, कुठे जाऊ, कुठे? तिकडे जाऊ.
तिकडं <laughs> तुला म्हणते तिकडं जाय.
काय करायचं? काय काय जायचं?
कुठं जायचं? कुठं कुठं कुठं?
काय कुठे जाऊ, कुठे जाऊ सांग ना, कुठे जाऊ सांग ना, कुठे जाऊ?
मावशी कुठं जाई? मावशी कुठं जाई? कुठं कुठं? तिकडं कुठं?
मग अशी बाई सांगत होती तिकडं. माझा मोबाईल घेतला, मला देते का तू माझा मोबाईल? आणि जाय पण म्हणती. मी इथं थांबू का?
कुठं जायचं?
मी इथं थांबू का? इथं थांबू का? हा, कुठं जाऊ, कुठं जाऊ?
कुठं कुठं कुठं?
तिकडे वरती, वरती काय? इकडे जाऊ का मग? इकडे जाऊ?
कुठं जाऊ? बर जाते जाते.
कुठं?
तुला लय कस तरी होत. आजी, आजीला सांग. हा.
हा. काय म्हणते?
आई हिला सांग, हिला सांग जायला, जायला सांग म्हणते मावशीला.
काय म्हणते? हा, का तिला जायला सांगू? हा, उचलायचो आईच्या.
उतरायचं आता झालं.
आ
मारती का आता?
आता परत बसायचं का?
बसायचं.
आता नाही, आता झालं खेळायचं. आता आता तिथं बसायचं का? मावशी इथं उठा ना, मावशी इथून उठा ना, मग काय करेल लेकरू? हा बसा.
बसा.
काय करणार? मी येऊ तिथं?
मी बसू, मी बसू, मी बसू.
मी येऊ? नुसती आजी लागती.
बसले बसले.
आजी माझी आहे. आता मी आजीला घेऊन जाणार आहे. आता मी आजीला घेऊन जाणार संगमनेरला. आजी चाल का आमच्या सोबत? आजी चाल.
कोणाची आजी? कोणाची सांग, सांग मावशीला कोण?
कोणाची आजी? कोणाची? हा
तुम्ही
चॅप्टर आहे, कॅमेरा चालू आहे ना, नाही तर एक झनाटा आणला असता सटकन.
अ पडशील. हा, आता तू इथं आली, आता तिला तिकडे जायचं.
आज काय झालं मावशीचं? कोण लय वावडं जात? माझा मोबाईल तिचा.
आमचा व्हिडिओ काढ, आमचा व्हिडिओ काढ, काढ काढ.
आमचा व्हिडिओ काढ, काढ व्हिडिओ काढती ग छाटा.
हा वीरू खरंच व्हिडिओ काढते ग.
ए म्हण हॅलो फ्रेंड्स, वीरू म्हण हॅलो फ्रेंड्स.
काढ वीरू, फोटो काढ, फोटो काढ.
फोटो काढ फक्त तिकडून पुढं काढा काढा.
फोटो काढ. इकडे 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 इकडे
इकडे इकडे इकडे इकडे.
हा काढला फोटो बर का. हा फोटो काढला. काढ काढ काढ, फोटो काढ.
इकडे ये.
मोबाईल कोणाचा आहे का? अगं बाई, कोणाला आवाज येते? माझा आहे, तुझा आहे. मी नाही घेत तुझा मोबाईल, तुझ्याकडेच राहू दे.
हं.
तिला वाटतंय मी तिच्याकडून माझा मोबाईल घेईन म्हणून ती माझ्यापासून लांब लांब पळत आहे.
हा हा, म्हणूनच पळत.
आई फेकू नको,
वीरू इकडं आण बरं.
फेकू फेकू नको, फेकू नको.
त्याच्यात कोणाचा फोन आला पाहू.
फोन आला कोणाचा तरी, फोन आला पाहू कोणाचा आला.
वीज वीज वीज, चमक चमक. ओ चमकली होती.
चालेल त्या आपोआप चमकती तिथं ते बघ.
चमक चमक चमक.
आता आहे ना विजा चमकायला लागल्या. रोज कोळपेवाडीला पाऊस येतोय रोज. आम्ही आजपासून एक दिवस हाडावत नाही. बाई किती चमकत आहे.
विश माग एखादी, विश माग, विश माग. चमक चमक चमक.
सकाळी सकाळी ना सूर्य उगवायच्या वेळेस लय भारी फ्रेश वाटत.
आणि तू इथं प्युअर काळी दिस.
इथं लाईट आहे ना, आपण अंधारात का बसलोय? कुठली लाईट होती?
लाव.
इथून सगळ्या नको लावायला, लाईट नाही.
ओ
कोणाचं घे?
पाऊस आला पाऊस. आणि इकडं अंधार.
मग ते.